रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 396. जरी मी पतित नव्हतो देवा, तरी तू पावन कैचा तेव्हा. म्हणोनी माझे नाम आधी, मग तू पावन कृपानिधी. लोहो महिमान परिसा, नाही तरी दगड जैसा. तुका म्हणे याचक भावे, कल्पतरू मान पावे. देवा, मी जर पतित नसतो तर तू पावन तरी कसा झाला असतास? म्हणून हे कृपानिधे, पतित पावन या शब्दामध्ये पतित हे माझे नाव आधी आहे आणि पावन हे तुझे नाव नंतर आहे. लोखंडा वाचून परिसाला महत्त्व नाही, कारण लोखंड नसते तर दगड जसे असतात त्यापैकीच तोही झाला असता. तुकाराम महाराज म्हणतात, याचकांच्या इच्छेमुळे कल्पतरूला महत्त्व आहे, तसे आम्ही पतित आहोत म्हणून तुला
पावनत्व आहे.
रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.